भिवंडी शहरालगतच्या खोणी ग्रामपंचायत हद्दीतील एका अनधिकृत कंपनीमधील केमिकलच्या उग्रवासाने त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय जाहीर केल्यानंतर खडबडून जागे झालेल्या तहसील प्रशासनाने तातडीने ग्रामस्थांसह महसूल, प्रदूषण नियंत्रण मंडळ, पंचायत समिती, MMRDA व पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. खोणी ग्रामपंचायत क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर कपड्यावर रंग प्रक्रिया करणाऱ्या डाईंग कंपन्या वसलेल्या आहेत. त्याच परिसरात एक केमिकल कंपनी सुरू असून त्या ठिकाणी केमिकल प्रक्रिया केली जाते. त्यामुळे संपूर्ण परिसरात उग्रवास पसरत असल्यानं नागरिकांना श्वसनाच्या व घशाचा त्रास होऊन डोळे चुरचुरणे असे प्रकार नित्याचे झालेत. मागील 4 वर्षांपासून स्थानिक ग्रामस्थ या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी तहसीलदार, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांच्याकडे करूनही कोणतीही कारवाई होत नसल्यानं हवालदिल झालेल्या ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता, अशी माहिती ग्रामस्थ अरुण पाटील यांनी दिली आहे. या निर्णयाची दखल तात्काळ तहसीलदार अभिजित खोले यांनी घेतली व सोमवारी सायंकाळी त्यांच्या नेतृत्वाखाली प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, MMRDA, ग्रामपंचायत व पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन तात्काळ कंपनीवर कारवाईचे निर्देश तहसीलदार अभिजित खोले यांनी दिले. या निर्णयाचं ग्रामस्थांनी स्वागत केलं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षापासून आमच्या खोणी गावामध्ये अनलिगल केमिकलचे कारखाने आहेत. त्या केमिकलचा उग्रवास आणि वायू प्रदूषण होते, जलप्रदूषण होतं आहे. उग्रवासाने संपूर्ण गावचे ग्रामस्थ त्रस्त आहेत आणि 2020पासून आमचे सर्व ग्रामस्थ पत्रव्यवहार करतायत. मग ते तहसीलदार ऑफिस आहे, प्रांत ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे आणि प्रदूषण नियंत्रण कक्ष दिल्ली बोर्डाला असो किंवा आपल्या महाराष्ट्रातील प्रदूषण नियंत्रण कक्षाला ज्यांचं ऑफिस कल्याण येथे आहे, या सर्वांशी पत्रव्यवहार केल्यानंतर काही प्रमाणात कारवाई होते आणि कारवाई झाल्यानंतर त्या गाळे सील देखील केले गेले. पण सील केल्यानंतर पुन्हा 4 दिवसानंतर अनधिकृत चालू झाले. अशा पद्धतीने सील करणं, चालू करणं ही प्रक्रिया गेली 4 वर्ष सतत चालू आहे. त्या अनुषंगाने आपण पुन्हा पत्रव्यवहार सर्व ग्रामस्थांनी मिळून केले आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आदरणीय तहसीलदार साहेब यांनी ही आम्ही त्यांना पत्र पाठवून सांगितलं की यावेळेस जर या अनधिकृत केमिकलच्या फॅक्टरीवरती कारवाई झाली नाही तर आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवरती संपूर्ण ग्रामस्थ हे बहिष्कार टाकणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने आदरणीय तहसीलदार साहेबांनी आज मीटिंग घेतली होती. या खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर या सर्वावरती चर्चा केली असताना अजूनपर्यंत कारवाई का झाली नाही किंवा त्यांच्यावरती त्यांनी जर कारवाईचं उल्लंघन केलं होतं, कायद्याचं उल्लंघन केलं होतं, तर मग त्याच्यावरती फौजदारी गुन्हा का दाखल झाला नाही, अशा पद्धतीची विचारणा स्वतः तहसीलदार साहेबांनी केली.
ती प्रदूषण नियंत्रण कक्षालाही केली, ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना देखील केली आणि अशा पद्धतीने आज हा इथे निर्णय झालेला आहे की उद्या डिमोलेशनची कारवाई होईल त्या कारखान्यांवरती. आणि सर्व ग्रामस्थ आज आम्ही त्याशी जोपर्यंत ही कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मतदान करणार नाहीत अशी भूमिका घेऊन आहोत.